नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदाकरता IDBI बँकतर्फे जे काही जाहिरात निघालेली आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जागा उपलब्ध आहेत. एकूण 676 जागांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अप्लाय करण्याकरता जी तारीख आहे ती सुद्धा भरपूर अवधी आहे. 20 मे 2025 पर्यंत या पदाला आपण अप्लाय करू शकता. या संदर्भातली पूर्ण जाहिरात आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व नोकरी संदर्भामध्ये अपडेट्स लगेच मिळवण्याकरता आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर वेळ न दवडता बघूया पद कोणतं आहे, तर junior assistant manager JAM grade O याच्यामध्ये टोटल वॅकन्सी 676 या पदांकरता वॅकन्सी आहेत. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते bachelor degree in any discipline, कोणत्याही डिसिप्लिनमध्ये जर आपलं ग्रॅज्युएशन असेल तर आपण अप्लाय करू शकता. त्याच्याकरता जो एज क्रायटेरिया आहे तो minimum 20 years to 25 years minimum and maximum years age criteria इथे दिलेला आहे. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ते कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू होतील, त्यानंतर तुमचं प्री रिक्रुटमेंट मेडिकल टेस्ट होईल. आता एज क्रायटेरिया जो आहे त्याच्यामध्ये काही रिलॅक्सेशन आहे का ते पण आपण पाहणार आहोत. आपण मूळ जाहिरात सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी जर आपण या पदाकरता अप्लाय करणार असाल तर अनरिझर्व कॅटेगरी किंवा all other category other than the SC, ST and physical weaker candidate जे आहेत त्यांच्याकरता 1050 आहे आणि SC, ST आणि PWD category करता 250 रुपये ऍप्लिकेशन फी आहे. सॅलरी जी आहे ही सॅलरी ऑन रेकॉर्ड तुम्हाला on joining of the bank service grade O नुसार compensation of cost to the company CTC जे आहे ते 6 पॉईंट म्हणजे समथिंग तुम्हाला 6 ते 6.5 लाख रुपये तुम्हाला ती जे आहे ते तुम्हाला सॅलरी पर इयर तुम्हाला मिळणार आहे. याशिवाय ऍप्लिकेशन जे सुरू होणार आहे ते आजच सुरू होणार आहे 8/5/2025 रोजी आणि ऍप्लिकेशन डेट जी आहे लास्ट जे अप्लाय करण्याची ती 20 मे 2025 आहे. त्यानंतर ऑनलाईन टेस्ट जी होणार आहे त्याची टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे 8 जून 2025 आणि ही जी ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झाली ती वेबसाईट आहे www.idbibank.gov.in. तर ही जी आपण जाहिरात पाहतोय ही जाहिरात ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहोत.
याच्यामध्ये आपण पाहतोय की याच्यामध्ये काही जाहिरात ही फार मोठी आहे, ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. याशिवाय आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिसतोय, 1 मे 2025 रोजीपर्यंत तुम्हाला जे काही एज फॅक्टर्स असतील, सिलेक्शन प्रोसेस असेल. त्याशिवाय इथं आपल्याला महत्वाची गोष्ट म्हणजे structure of the online test. सगळ्यांच्या मनामध्ये क्वेश्चन आहे की कोणती काय पद्धतीनं ही टेस्ट होणार आहे आणि कोणता सिलेबस असेल. तर याच्यामध्ये बघा, logical reasoning, data analyst and interpretation, total 60 question आहेत. मॅक्झिमम मार्क 60 असतील, पर क्वेश्चन 1 मार्क आहे. आणि याच्यामध्ये टाइम जो दिलेला आहे तो थर्ड कॉलममध्ये तुम्हाला दिसतोय, time allotted for each test is 40 minutes. त्यानंतर इंग्लिश लँग्वेजचा तुम्हाला अभ्यास गरजेचा आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचा गरजेचा आहे आणि 60 मार्क्स करता जनरल, त्यानंतर इकॉनॉमी किंवा बँकिंग अवेअरनेस किंवा कम्प्युटर IT याचे 60 मार्क्स आहेत. याच्याकरता मात्र टाइम जो आहे तो कमी आहे, 25 मिनिट फक्त आहेत 60 क्वेश्चन करता. याशिवाय तुमचं पर्सनल इंटरव्ह्यू संदर्भामध्ये काही सूचना इथं दिलेल्या आहेत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेल्या आहेत. त्याशिवाय आपण जे मगाशी विचार करत होते की मॅक्झिमम एज रिलॅक्सेशन, ते सुद्धा आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसते. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, त्यानंतर अदर बॅकवर्ड क्लास करता 3 वर्ष आहे, SC ST category करता 5 वर्ष आहे, person with benchmark disability, physical handicap म्हणतो 10 वर्षाचा आहे, एक्स सर्व्हिसमॅन 5 वर्षाकरता आणि person affected by 1984 revolt जे आहे ते 5 वर्षाकरता आहे. अधिकाधिक जाहिरात आपल्याला वाचून दाखवायची नाही आणि तुमचा वेळही आपल्याला वाया घालवायचा नाही, कारण तुमचा वेळ हा बहुमूल्य आहे. पण ही जी जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की दिली, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्यातूनही काही अडचण आल्यास आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यास आम्ही नक्कीच मदत करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.